नमस्ते मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जुने सुलभ भारती मराठी इयत्ता दुसरी नागपंचमी. श्रावण महिना आला, रिमझिम पाऊस पडला, चला चला खेळायला, नागपंचमीचा सण आला. खेळायला जीग रोवले, झाडांना झोके बांधले, नदी नाले ओसरले, हिरवे रान डोलू लागले. नागपंचमीचा सण मुलींचा, बायकांच्या आवडीचा, नागोबाच्या पूजेचा, वारुळाला जायचा, फेराची गाणी गायचा. चल ग सई वारुळाला, नागोबाला पुंजायला, हळद कुंकू वाहायला, ताज्या लाह्या वेचायला. नागोबाला घेऊन गारुडी येतो, अंगणात पुंगी वाजवतो, नागाला डुलायला लावतो, नागोबाला दूध मागतो, नाचत नाचत नागोबाला खेळवतो. नागपंचमीला खूप खूप खेळायचे, खेळताना कोणी नाही रुसायचे, लहान मोठे नाही मानायचे, गाणे म्हणताना मागे नाही सरायचे. श्रावण हंकारी हंकारी, करा ग पंचम साजरी, या बाई पंचमीची साडी अनिल मामा जरी काढी. खेळगड्यांनी अंगण घुमले पाहिजे, ठेक्यात नाचगाणे झाले पाहिजे, सर्वांनी त्यात भाग घेतला पाहिजे, घरोघरच्या मुली जमल्या पाहिजेत. रुंझुन पाखरा जा माझ्या माहेरा, कमानी दरवाजा त्यावरी बैस जा, घरच्या आईला सांगावा सांग जा, दादाला सांग जा ने मला माहेरा. खेळताना गीत सांगावे, झिम्म्याला टाळ्या पडाव्यात, ठेक्यात नाचणे व्हावे, फुगडी खेळावी, पिंगा घालावा, चुईफुई घुमवावी, घागर फुंकावी, सूप नाचवावे, फेर धरावेत, घोळ्यामेळ्यांनी खेळ खेळावेत, एकीने गाणे सांगावे, इतरांनी तसे ते म्हणावे. सई सई गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. तुझ्या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या, घड रे घड सोनारा, माणिक मोती बिजवारा, बिजवाराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती मागू कापाला. नागपंचमीला खूप खेळ खेळतात, रात्रभर खेळतात, पण कोणी दमत नाही, कोणी कंटाळत नाही, कोणी रागावत नाही, कोणी रुसत नाही, सगळे कसे मजेत चालते. धन्यवाद.